टाळ्या वाजवा, टाळ्या टाळ्या. अतिशय सुंदर असं गीत आहे, टाळ्या वाजवायच्या सर्वांनी.
एकदा जोरदार टाळ्या या गीतासाठी. अतिशय सुंदर असं गीत या ठिकाणी सादर झालेलं आहे.
हळूच आतून चाहूल देई, नाजूक पाऊल बाई, हळूच आतून चाहूल देई. गोविंद
वा.
या सर्व
सुंदर.
सर्व
फोटो फोटो घेऊया.
ढवाळ जेवणाच्या सर्व महिला या पुढं, या जरा पुढे या. आवताई या इकडे पुढं. थोडं, थोडं इकडे.
मी पहिलं आमच्या शाळेच्या आजच्या महिला फक्त पुढे घेतोय. तर आजच्या महिला फक्त या, आजच्या महिला, आजच्या फक्त. मी इकडे बाजूला थांबतो. फोटो घ्या जायचा. या गीतासाठी आमच्या दापेगावकर मॅडम तर्फे 4000 रुपयाचं बक्षीस आहे. सर्व शिक्षक बंधू भगिनीकडनं 2000 रुपयाचं बक्षीस आहे. परिवहन समितीकडून कांबळे मामा 1000 रुपयाचं बक्षीस, असे 7000 रुपयाचं बक्षीस आहे यांना. एक या गाण्याचा किस्सा सांगतो आणि मी थांबतो. 3 दिवस 4 दिवस बाकी होते, बरोबर? 4 दिवस बाकी होते आणि मोठ्या मॅडमच्या काय स्वप्नात आलं का काय माहित, मला माहित नाही. एका दिवशी मी योगेश सर आणि असंच गप्पा मारत बसलो होतो गाण्याच्या संदर्भात, याच्या पुढे उद्याच्या नियोजनासाठी गप्पा मारत बसलो होतो. मला वाटतं 14 तारखेचा किस्सा आहे हा. आणि बस गप्पा मारत बसल्यावर आले आणि हे गाणं बसवता येतंय का योगेश सर? योगेश सर म्हणले हो. आता प्रश्न लेडीज करायचा, कोण करणार? मग योगेश सरने म्हणले "नाही, तुम्ही जर पुढाकार घेतलं तर होतेच. मॅडम म्हणले आयुराजला बघा म्हणले पहिला अगोदर. मग आयुराजला म्हणलं दुसऱ्या दिवशी मग आम्ही ह्या प्लॅन केला. सकाळी प्रार्थना सभेत सांगितलं यांना, बाकीचे 7वी 8वी आणि 9वीचे विद्यार्थी थांबून घेतले. मग आपल्याला फक्त मी गाणं वाजवून दाखवलं. गाणं वाजवून दाखवलं, याच्यात भाग कोणाकोणाला घ्यायचा आहे? मुली फक्त हात वर केल्या, फक्त पायाचे भाग कोरस म्हणून उभा टाकतो, कारण मुली हे नाही करू शकत आणि मी देऊ शकत नव्हतो. मग पहिले एखादं 1000 रुपये बक्षीस त्याला म्हणलं, कुणी उभा टाकणार? 2000 म्हणल्यानंतर मला वाटतं पहिलं शैलेश उभा टाकला. शैलेश हजार कर बाबा. हा शैलेश आहे, शैलेश जाधव, शैलेश आहे, लक्षात घ्या. शैलेश उभा टाकला, हात केल्यानंतर मग पुन्हा 2 नंबरला अविराज उभा टाकला. अविराज हात वर केला बाबा. मी म्हणलं अविराज, अविराज आता आहोत आहे नाही अविराज आता नाही, मीच म्हणलो ना, मी म्हणलो अविराज हात वर करतो म्हणलं, अविराज उभा टाकला. त्यानंतर मग पुन्हा एक एक उभा टाकत गेले. हा अविराज आहे, 8वीमध्ये शिकतोय. हा मडोळे, अभिषेक मडोळे 8वीमध्ये शिकतोय. हा सोहम केंद्रे हा 9वीमध्ये शिकतोय. हा प्रथमेश कुदळे हा परभणीहून आलाय, याच वर्षी आलाय, तो नववीला आहे. हा प्रल्हाद निळे हा नववीमध्ये शिकतोय. हा आविष्कार जाधव नववी. विशेष म्हणजे हे आणि याची बहीण पण आहेत आणि तो चुलत भाऊ आहे, म्हणजे एका फॅमिलीमध्ये तीन आहेत. पार्थ माने नववी, पार्थ चव्हाण आठवी, शैलेश जाधव नववी, आमच्या पाटील बाई काय अभिजित पाटील नववी, आठवी आठवी, आणि हा अभय कदम आठवी. हे आमचे आजच्या दिवसाच्या महिला होत्या आतापर्यंत, आता याच्या पुढे नाही. आणि या ज्या तुम्हाला कोरस म्हणून साथ दिल्या होत्या हे भंडारे श्रेया, श्रद्धा भंडारे, सॉरी श्रद्धा भंडारे आठवी, अनुष्का वाघमारे आठवीच, समृद्धी दराडे आठवी, सातवी सातवी सॉरी सातवी, हे नेहा जाधव आविष्कारची बहीण सातवी, आठवी सॉरी, आणि गार्गी घोडके सातवी, आणि एक राहिले एकूण आणखी सायली केंद्रे सातवी. आणि बाकीच्या ज्या आहेत बघा किती साड्या आल्यात या वटे भरायला भरपूर साड्या आलेत या बाकीचे साहेब. आता एक फोटो घ्या आमचा, या याला सहकार्य करा सगळेच या पाठे पूर्ण स्टाफ या.